डॉक्टरला देव मानतात लोक, डॉक्टरात जात नसतात. खुशाल मग शुगर वाढत चालला, बीपी वाढत चालला, कमी कसं काय होत? पण मुद्दाम काहीतरी गेम करायला लागला.
डबल डबल चेक करून काय.
तुम्ही गेम करायला लागला, 100% गेम करायला लागला. सरकारला खोटी माहिती पुरवायला लागला तुम्ही. माझी शुगर कमी व्हायचं, बीपी कमी व्हायचं, तर सरकारला बरोबर मेंटेनन्स आहे, बरोबर आहे, बरोबर आहे असं करून तुम्ही सांगायला लागला. आज 4 दिवस झाले तर राव, जागासुद्धा सोडित नाहीत आम्ही. इथं रात्रीसुद्धा पोलीस जागेत, रात्रंदिवस पोलीस झोपले तर CCTV आमचे जागे, रात दिवस आम्ही जागे, जागा सोडत नाहीत. आणि सरकारला बरोबर तुम्ही माहिती देताय की बरोबर आहे, काय अडचण नाही. म्हणजे तुम्ही सुद्धा आमच्या संग हात करायला निघाला.
जे रिपोर्ट्स आहेत ते सांगा.
काय रिपोर्ट करणार आहे तुम्ही? रिपोर्ट जसे लिहिता तसेच ना. शुगर कमी व्हायला पाहिजे तर वाढत चालली, बीपी कमी व्हायला पाहिजे तर ते पण बरोबर मेंटेन दाखवतात, बरोबर आहे वा.